नमस्कार मंडळी, सुरुवातीलाच बातमी येत आहे राजकारणासंदर्भातील. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये वेगवेगळ्या घडामोडी अगदी योग्य टप्प्यावरती घडून येताना दिसत आहेत. या घडामोडी घडून आणल्या जात आहेत की नेमक्या घडल्या जात आहेत हे जरी समजायला कारण नसलं तरी देखील मित्रांनो, जे व्हायचं होतं अखेर तेच घडताना दिसत आहे. उद्धव ठाकरे हे आता भाजपला आणि शिंदेंना भारी पडलेच, परंतु ही ठाकरेंची महाराष्ट्रात निर्माण झालेली लाट आता मात्र भाजपला सर्वात मोठा राजकीय अडथळा निर्माण झाले आहे. सुप्रीम कोर्टाचा निकाल येण्या अगोदरच महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरे हेच महाराष्ट्राचे, देशाचे, शिवसेनेचे किंग कसे आहेत हे पुन्हा एकदा समजून आलेलं आहे. आणि उद्धव ठाकरेंचा हा विजय शिंदेंना नक्कीच आगामी काळामध्ये महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये खूप जड जातोय. मित्रांनो, शिवसेना हा महाराष्ट्रातील सर्वात मोठा बलाढ्य पक्ष म्हणून गणला जात होता, परंतु शिवसेनेचे दोन तुकडे झाल्याच्या नंतर मात्र भाजपने डाव साधला आणि महाराष्ट्रात ठाकरेंना बाजूला सारण्याचा प्रयत्न केला गेला. मित्रांनो, यावरूनच आता मात्र महत्त्वाची बाब ठाकरेंच्या विजयाने पुन्हा एकदा शिक्कामोर्तब होत आहे. ठाकरेंचा हा धडाकेबाज विजय सध्या महाराष्ट्रासाठी खूप महत्त्वाचा मानला जात आहे. गेल्या काही महिन्यांपासून महाराष्ट्रात एक वेगळीच जनभावना तयार होताना जाणवते. ठाकरे घराण्याबद्दल असलेला महाराष्ट्राचा मराठी माणसाचा आत्मीयतेचा सूर पुन्हा एकदा तीव्र झालेला आहे. ग्रामीण भागातील शेतकरी असतील, सर्वसामान्य नागरिक असतील, तरुण असतील, तसेच शहरी भागातील मध्यम वर्ग, तरुण तरुणी, महिला अशा सर्वच स्तरांवरती उद्धव ठाकरे यांना प्रचंड मोठा प्रतिसाद मिळून लागल्याने सुप्रीम कोर्टाच्या निकालाच्या अगोदरच अजित पवारांसह एकनाथ शिंदेंना सत्तेतून बाहेरचा रस्ता जाणवतोय, दिसतोय आणि सत्तेच्या बाहेर हकलण्याची प्रक्रिया सुरू झाली का हे यावरून पुन्हा एकदा सिद्ध होत आहे. ग्रामीण भागामध्ये शेतकऱ्यांच्या प्रश्नांवरती त्यांनी केलेली भूमिका लोकांना सध्या जाणवते. कर्जमाफी, पीक विमा असेल, वीज बिल माफी असेल, याबद्दल त्यांच्या सरकारची धोरण असतील किंवा एका अंगठ्याच्या बोटावरती उद्धव ठाकरेंनी कोविड काळामध्ये महाराष्ट्रात केलेली कर्जमाफी असेल, या संपूर्ण कर्जमाफीने महाराष्ट्रातील शेतकरी सुखावला होता. मित्रांनो, त्याच उद्धव ठाकरेंना पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या सर्वोच्चपदी पाहण्यासाठी संपूर्ण शेतकरी आता खूप मोठा आतुरलेला जाणवतोय. हीच लाट आता आगामी निवडणुकीमध्ये निर्णायक ठरण्याची शक्यता जाणून येत आहे.
उद्धव ठाकरे यांचा विजय आता सुप्रीम कोर्टामध्ये 12 तारखेला होईलच. त्या दिवशी शिवसेनेबद्दलचा निकाल लागेलच. कोण जिंकेल आता जरी सांगता येत नसलं तरी देखील सुप्रीम कोर्टाच्या निकालाच्या अगोदरच उद्धव ठाकरेंनी सर्वात मोठ्या विजयाला गवसणी घातल्याचं जाणवतंय. महाराष्ट्र पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंना जवळ करतोय. महाराष्ट्र पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री म्हणून पाहू इच्छितोय, हे यावरून पुन्हा एकदा सिद्ध होत आहे. उद्धव ठाकरे हे भाषणांनी गर्दी पेटवणारे नेते नसले तरी त्यांची शैली वेगळी आहे. साधी, थेट आणि विश्वासार्ह भाषा, कट्टर टीका टाळून मुद्देसूद मांडणी, मराठी अस्मिता आणि लोकांच्या भावनांना स्पर्श करणारे संदर्भ ही उद्धव ठाकरेंची उंची प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये वाढवून टाकणारे महत्त्वाचे संबंध असणारे हे मुद्दे आहेत. अलीकडील सभांमध्ये लाखोंच्या संख्येने जमणारी गर्दी ठाकरे यांचा प्रभाव स्पष्टपणे दाखवते. विदर्भासह मराठवाड्यामध्ये तरुणांची वाढलेली प्रचंड उपस्थिती, पश्चिम महाराष्ट्रात महिलांसह तरुणांचा वाढलेला मोठा सहभाग आणि मुंबईसह ठाण्यात प्रचंड उत्साह, उत्स्फूर्त जयघोष या सगळ्या घोषणांनी आता उद्धव ठाकरेंच्या पाठीमागे अवघा अवघा महाराष्ट्र असल्याचं सध्या तरी जाणवतंय. त्यामुळे भाजपची आणि सध्या शिंदेगटापुढची आता पुढील आव्हानं मात्र वाढल्याचं जाणवतंय. भाजपने शिंदे गटाशी केलेल्या युतीवरती वरवर ताकद दिसत असली तरी अंतर्गत नाराजी मात्र प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये आहे. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे बहुतांश मंत्री, आमदार, नेते सध्या भाजपवरती आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीवरती प्रचंड नाराज आणि संतापल्याचं जाणवतंय. परंतु हा वाद सध्या चव्हाट्यावर येण्याच्या ऐवजी तिथेच मिटवण्याचे आदेश एकनाथ शिंदेंना केंद्राने दिलेत का, अशा सध्या बातम्या बाहेर येऊ लागल्यात. त्यामुळे एकनाथ शिंदे यांचे दिल्ली दौरे वाढले असून पक्ष आणि चिन्ह याबद्दलचा निकाल देखील त्यांच्या विरोधात लागतो की काय, त्यांच्या दिल्ली वाऱ्यावरून पुन्हा एकदा स्पष्टपणे दिसू लागला आहे. शिंदेगटातील मंत्र्यांना, अनेक आमदारांना आपल्या मतदारसंघामध्ये लोकांचा प्रतिसाद आता प्रचंड कमी प्रमाणामध्ये दिसू लागला आहे. भाजपच्या जुन्या कार्यकर्त्यांना वाटते की सत्ता वाटपामध्ये त्यांना दुय्यम स्थान दिलं गेलेलं आहे. शिवसेना शिंदे गट आणि भाजप यांच्यातील हितसंबंध अनेकदा टकराव निर्माण झाले आहेत. या सगळ्यांचा परिणाम म्हणून कार्यकर्त्यांचा उत्साह देखील कमी झाला. अनेक ठिकाणी भाजप शिंदे कार्यकर्त्यांमध्ये थेट संघर्षाचे वातावरण पेटले आहे. काही आमदार, काही मंत्री, काही जिल्हा प्रमुख आता उघड उघड आपली भूमिका स्पष्टपणे घेऊ लागले आहेत. भाजपसोबत किंवा एकनाथ शिंदेसोबत आल्यामुळे आपल्याला खूप मोठा धक्का बसलाय, आम्ही चुकलो आहोत साहेब, आम्ही इकडे येऊन आम्ही आमच्या आमच्या राजकीय कार्यकिर्दीची माती केली असं देखील काही नेत्यांना आता उमजू लागले. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एकनाथ शिंदेसोबत जाऊन आम्ही खूप मोठी चुकी केली असा अनुभव सध्या बहुतांश नेत्यांना येऊ लागलाय. यामुळे उद्धव ठाकरे यांच्याशी महाराष्ट्रात खूप मोठी विजयाची फळी निर्माण होऊ लागली आहे. महाविकास आघाडी सध्या मजबूत होऊ लागली असून शहरी भागामध्ये उद्धव ठाकरे यांचा प्रभाव, ग्रामीण भागामध्ये शरद पवारांची ताकद, तर काही भागामध्ये राज ठाकरेंचा असलेला जज्बा पाहता मुंबई महानगरपालिकेमध्ये उद्धव ठाकरेंना आव्हान देणं भाजपला आणि शिंदेंना खूप महागात पडू शकतं. त्यामुळे मुंबईचा निकाल महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये देखील जाऊ शकतो आणि तिथल्या देखील निकालावरती परिणाम होऊ शकतात असं राजकीय पंडितांच्या अंदाजानुसार महाराष्ट्रात ठाकरेंची पॉवर रोखणं आता सगळ्यांनाच खूप अवघड जाईल. भाजप शिंदे युतीचे आव्हान, संघटन बलवान असूनही त्यांना नाराजीचा फटका मात्र इथं बसू शकतोय. शिंदेगटाच्या आमदारांना लोकांचा विरोध सध्या ग्रामीण भागामध्ये वाढताना दिसतोय. तरुण आणि महिला मतदार निर्णायक ठरतायत. जर या घटकांनी ठामपणे ठाकरे गटांच्या बाजूकडे झुकले तर निकाल थेट मात्र उद्धव ठाकरेंच्या बाजूने येतोय. मित्रांनो, या सगळ्या घडामोडी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंना पुन्हा एकदा नवीन ऊर्जा, नवीन शक्ती बलवान करण्यासाठी खूप मोठ्या कारणीभूत ठरू शकतात आणि अशाच प्रकारच्या राजकीय धोरणांमुळे महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे यांचं राजकीय भविष्य खूप मोठ्या प्रमाणात वाढणार असल्याचं जाणवतंय. इथे संपत नसताना सुप्रीम कोर्टात देखील हा निकाल, शिवसेनेबद्दलचा चिन्हाबद्दलचा निकाल काही जरी आला तरी अवघा महाराष्ट्र हा उद्धव ठाकरेंच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहील असेच वातावरण सध्या दिसत आहे. मित्रांनो, सगळीकडून जर आपण पाहत राहिलो तर सध्या उद्धव ठाकरेंचा आवाज दाबणं भाजपला चारी बाजूनी खूप महागात पडू शकतंय एवढंच सध्या दिसतंय. महाराष्ट्राला पुन्हा एकदा उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झालेले पाहायचे आहेत आणि पुन्हा एकदा महाराष्ट्र ठाकरेंच्या हातात द्यायचा आहे असं जनतेने जणू ठरवलंय का, अशाच प्रकारची रणनीती उद्धव ठाकरेंचे शिवसैनिक नेते आता आखू लागले आहेत. मित्रांनो, हे जरी इथपर्यंत असलं तरी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये शिवसैनिकांनी एकदा का ठरवलं तर मात्र तिथे कोणत्याही प्रकारचा अडथळा कोणीच आणू शकत नाही असं शिवसैनिकांचं थेट म्हणणं समोर येत आहे. पुढे राहिला निकाल महाराष्ट्राच्या राजकारणाचा, देशाच्या राजकारणाचा. बिहार निवडणुकीनंतर मात्र देशाचं राजकारण पूर्णपणे बदलू शकतं आणि त्याचे परिणाम महाराष्ट्राच्या राजकारणावरती होऊ शकतात.
इथे मात्र अजित पवारांसह एकनाथ शिंदेंना भाजपा दूर फेकू शकते, त्यांना सत्तेच्या बाहेर फेकून केंद्रात उद्धव ठाकरेंचा पाठिंबा देखील घेऊ शकते. अशा प्रकारची रणनीती भाजपा पडद्याच्या मागे आखू शकते असा दावा सध्या केला जात आहे. मित्रांनो, या सगळ्या राजकीय घडामोडीमध्ये मात्र उद्धव ठाकरेंना मिळणारा सर्वात मोठा सन्मान, महाराष्ट्रातून ठाकरेंना मिळणारी ताकद, बळ, आता मात्र महाविकास आघाडी पुन्हा एकदा सत्तेवर बसल्याशिवाय शांत बसणार नाही आणि सध्याच्या सरकारला घाम फोडल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही असंच जाणवतंय. मित्रांनो, याबद्दल आपणास काय वाटतंय? आपणही आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. महाराष्ट्राच्या राजगादीवरती पुन्हा एकदा ठाकरे बंधू बसतील या मताशी आपण सहमत आहात का? नक्कीच आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत द्या.